तुम्ही जर वाईट जर केले जे हे पोलीस डिपार्टमेंट तुमच्या फाट्यान लागतात आता आता ती गाडी ड्रायवर ना आता ते किती करतले खबर हा पोलीस रिपोर्ट तयार करतो तो ड्रायवर जो आता तो कदाचित उजा लागून मेला म्हणतले किंवा ड्रायवर पोळ सांगतो आणि हांगा ती फायल बंद जातली म्हणून हे सोरो जो कोणाचा गाडी कोणाच्या नवार असा हे गोयच्या लोकांना जाय त्या मनशाच्या नवार गाडय किती गोयात चलता आणि सोरेकार जो इंडस्ट्री गाडयो जे सोरे भरता हा मागता गोयच्या सरकाराकडे गोय कंटेनर जे सामान सगळे घेऊन येता भीतर ते नोटीफाय करा आणि ह्यो गाडी मागीर नोटीफाय जायना फुडें खंय खाली करिना फुडें माल खंयचो व्हरतलो हे व्हडले व्हडले कंटेनर कोण चेक करिना पूण माल खंयचो व्हरतलो गोयांसून कितें प्रोडक्शन चालू आसा हे पयली कळपाक जाय म्हणजे गोंयसून हो जास्त सोरोच व्हरतलो न्हू आनी कितें व्हरतले गोंयान हा पिकता कितें गोंयान पिकता कितें गोंयान एग्रीकल्चर प्रोडक्ट तयार जाता आनी कितें तयार जाता आतां हे भायले लोक हांगा सबसिडी घेतात आणि हा इंडस्ट्री मिनिस्टर त्यांना किती दितात आणि त्यांचे प्रोडक्शन हा तयार ते ते करतात आणि त्या चोऱ्यांनी थं वरतात हे गोयात आणि भारत देशात चालू असा हे सरकार भारतीय जनता पार्टीची सरकार आहे भ्रष्ट जनता पार्टी सरकार जी म्हणता नी बीजेपीची हे गोयकारांना पुढे काढचे ना आणि भारत देशात पुढे वरचं ना हे आपले कसे भरूक आता ड्रायव्हर तो पळून गेला म्हणता असे दाखवतले की फाल्या सकाळी असे जातले की हे डायरी जी पोलिसांची थोडी ती कसे काय वतली आणि के लुटा जे मनीस हाडून दोरलेले आता सरकारन हे चेकपोस्टात पुढे हा की सरकार मनीस थेट हाडून दोला जो गाड्या जाय सोडप सोडू पवना कोणाची गाडी चेक एक दिसू करता फाटल्या दिसांनी एक एक्सईज इन्स्पेक्टरांनी एक गाडी थंध दरली धरीना फुले दोन कोटीचा माल भीत असा दुसऱ्या दिसा ट्रान्सफर केला आता हाडो चोर्या जर उज लागतो आणि एक पोस्ट दरलेल्या कुठे लागून दोला चेक कर तुमचा महा जो आसा तुमचे ब्लॅक बेरी जे असा ते कर्नाटकात चालल्या आम्ही एक्सईज डिपार्टमेंटात हे फ्रॉड पैशाकडे स्केमा चालू असेली सांगता डेली सांगित असमोद सावंतांच्या सरकारन सत्यपाल मलिक सांगतालो हे सरकारान प्रमोद सावंतच्या हातून पैशांची लुटा लूट चालू असा सांगतालो आणि आम्ही एक्सईज डिपार्टमेंटात एक कंप्लेन केलेली ह्याच पोलीस स्टेशनचे पेडण्या पोलीस स्टेशनचे बँकेचं रबर स्टॅम्प सेंट्रल बँकेचं रबर स्टॅम्प तयार केक्सारज एक डिपार्टमेंटाच्या एका ऑफिसरात आज पासून ते काढून पोलिसांनी भितर घालू ना विजिलन्स कंप्लेन दिल्या म्हणून सांगतात ते आजपासून त्याचे कंप्लेन करून पोलीस कस्टडीन पोलिसांनी घेऊ ना रिजल्ट किती हो रिजल्ट असा हो गाडयो हो ज्यो भरून भरून कंटेनर जे वयता आणि वचत असा हे गोवमेंटाचे ऑफिसर ऑफिस बसतात महिन्याचे महिने पगार घेता हा एक्सईज डिपार्टमेंटचा कमिशनर जो आता रिक्वेस्ट करता या सरकारन जे मनीस कामां लागलेले असा हंगाल हँडल कोण करता एका आसा। एका सावथात किती लावून घालिना हे एक्सचेंज किती लावून घालिना फुल सेटिंग चालू असा जर टँकीचे रबर स्टेम्प तयार करून चलनात जर हे डिपार्टमेंट जर एक कंटेनर भरून भरून सर व्हरतात हे सरकार आम्ही निवडून दिलेले असा एक कोणी अंध भक्त जे असा जाय सरकारची तिजूर हे खाली करीत असा तोरीत असा गेल्या दिसा नाय भानगट चालूच असा पण गोयचं सीएम हेचेर हेच करीना फक्त हे डिपार्टमेंट त्याचे निवडणूक चालू असा गोयचा सीएम चीफ मिनिस्टर जो असा तो त्या गुर्ज दिल्या ही स्वतःची तेजी घुर्जी न ते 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 हो ते हो ते ती त्या पोस्टात बरोखरच किती असा हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारन विचार हो कोट्यानी कोट्यानी पैसो जो आह निपार्टमेंटाचा तसं चोर्या चला मरे एक्सायज डिपार्टमेंटान थंयसर व्हडले स्कॅनर बसोवले वडले मशिनरी गोशाची वयता व कधी व्हरता आता हे सोरप वयताना हा देवान दाखयलो बोडगेश्वरात ते एरियेन सुद्धा गेले आणि आता हंगा देवांनी दाखयलो की या સરકાર ચોરિયા વ્યવહાર ચાલુ પૂર્ણ સરકારા કઈ માગતા આવો